माणगाव रेल्वे स्टेशन शेजारी तीन वाहनांचा अपघात. Mini travels, Honda car, motorcycle या वाहनांचा अपघात. अपघातात दोन जण जखमी. मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटांनी मुंबई गोवा महामार्गावर माणगाव नजीक रेल्वे स्टेशनच्या शेजारी महाड बाजूकडून मिनी टेम्पो ट्रॅव्हल्स क्रमांक M H zero six S nine five nine zero हे ट्रॅव्हल्स महाड बाजूकडून मुंबई बाजूकडे जात असताना समोरून येणारी होंडा सिटी कंपनीची कार क्रमांक M H forty six Z zero eight seven zero या कारने टेम्पो ट्रॅव्हल्सला जोरदार धडक दिल्याने होंडा सिटी कार पूर्णतः गोल फिरून रस्त्याच्या बाजूला आदळली आणि मागून असणारी मोटारसायकल रस्त्याच्या बाजूला पलटली. या अपघातात टेम्पो ट्रॅव्हल्समधील दोघेजण जखमी असल्याचे प्राथमिक माहिती मिळत आहे. त्यांना माणगाव येथे रुग्णालयात दाखल केले असून घटनास्थळी माणगाव वाहतूक police P S I Sanjay Pawar, H D Bande, D R Sherkar, B B Shinde, Anant Kadam घटनास्थळी दाखल होऊन ट्रॅफिक सुरळीत केले आहे. Swaraj Darshanसाठी प्रतिनिधी दीपक दबके, माणगाव.